कोण म्हणतंय देत नाही? हे आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. हे आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं.
प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने दिनांक 7 ऑक्टोबर रोजी जळकोट तालुक्यातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जळकोट तहसील कार्यालयावर जागरण गोंधळ आंदोलन करून तहसीलदार व प्रशासनाच्या विरोधात तब्बल 4 तास नारे घोषणाबाजी करत दिव्यांगांनी आंदोलन केले. तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनाने 4 तास चालू असलेले जागरण गोंधळ आंदोलन माघार घेण्यात आली. दिव्यांगांना शासन निर्णयानुसार स्वतंत्र शिधापत्रिका देऊन त्यांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. तहसील कार्यालयात जाण्यासाठी असलेला दिव्यांग रॅम्प मोकळा करणे, दिव्यांगांचे मानधन, दिव्यांगाला शासन आपल्या दारी या कार्यक्रमात देण्यात आलेले राशन कार्ड चालू करणे अशा विविध दिव्यांगांच्या मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यामध्ये दिव्यांगांनी पोतराज गोंधळी यांची वेशभूषा परिधान करत जळकोट पोलीस स्टेशन समोरून पंचायत समिती ते तहसील कार्यालयापर्यंत तहसीलदार व प्रशासनाचा निषेध करत घोषणाबाजी केली व देवी देवतांचे गवळणी भारुडे गाणे म्हणत तहसील कार्यालयासमोर 4 तास आंदोलन केले. दरम्यान दिव्यांगांच्या मागण्या मान्य करून लवकरात लवकर अडचणी सोडवण्यात येतील असे तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिले. त्यामुळे प्रहार दिव्यांग संघटनेने सदरील आंदोलन माघार घेण्यात आले. जागृत महाराष्ट्र न्यूज, लातूर, जळकोट प्रतिनिधी कमलाकर वाघमारे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.